नवरा बायकोंचं नातं म्हटलं की त्यात भांडण, रुसवे फुगवे हे आलेच. पण त्यातल्या एकाने जरी पुढाकार घेऊन ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला तर दुसरं आपण त्या लाईनीवर येऊन ते भांडण मिटवून घेतोच. आणि शेवटी नवरा बायको आहेत ना, भांडणही मिटवावीच लागतात. ती भांडणं या दोघांनी कशी आपली मजेशीर पद्धतीने मिटवली ते या गोष्टीतून आपण पाहूया. गवती म्हणते, मला या भांडणाचा जाम कंटाळा आलाय, मी आता माहेरी गेली की येणारच नाही, असे म्हणत गवती कपाटातील कपडे बॅगेत भरायला लागली. तिने बॅग भरायला सुरुवात केल्यावर तिच्या नवऱ्याने सुद्धा कपाटातील कपडे काढून बॅगेत भरायला सुरुवात केली. तिने वर न पाहताच रागानेच विचारले, तुम्ही कुठे निघालात तातडीने बॅग भरून? तो म्हणाला, तू माहेरी चाललीयस ना, मग मी पण माझ्या सासरवाडीला जाऊन येईन म्हणतोय, बरेच दिवस गेलो नाही ना. माझ्या माहेरी तुमचे काय काम, तुम्ही इथेच थांबा. अगं तू माहेरी गेल्यावर मला बोर होईल, मग मी पण सासरवाडीला जाऊन येतो. बरं, सासरवाडीला जायचं नाटक मुद्दामून करताय हे मला समजलंय, माझं माहेरीच जाणं मी कॅन्सल करते, असं म्हणत बॅगेतले कपडे पुन्हा कपाटात टाकले. तसा तिचा नवरा म्हणतो, ठीक आहे मग माझं पण कॅन्सल, असे म्हणत याने पण बॅग कपाटात ठेवली. तिचा लटका राग बघून त्याने गाणं म्हणायला सुरुवात केली. नाकावरच्या रागाला औषध काय, इवल्यांच्या डोळ्यातलं म्हणणं तरी काय. काही म्हणणे नाही, तुम्ही नेहमीच माझ्या भांडणाचा सगळा मूड घालवून टाकता. जाऊ द्या, तेवढे 3-4 कांदे चिरायला घ्या, बाहेर पाऊस पण पडतोय, मस्त कुरकुरीत भजी बनवते, नंतर कुकरला डाळ भात लावून चपाती भाजी करते, भजी झाल्यावर पापड पण तळ बर का, असे तिच्याकडून पाहून म्हणत ती गालातच गोड हसली. भांडणाचा शेवट असा गोड होत असेल तर मला रोज भांडायला आवडेल, असे मनातल्या मनात म्हणत तो कांदे चिरायला बसला. कशी वाटली गोष्ट, आवडली ना?
अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.